पिंपरी चिंचवड महापालिका प्रभाग अधिकाऱ्यांऐवजी आता प्रभागातील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे विवाह मंडळ व विवाह नोंदणी निबंधकाची जबाबदारी देण्यात आली आहे. प्रायोगिक तत्वावर महापालिकेच्या अ प्रभाग कार्यालयापासून हे कामकाज सुरू करण्यात आले असून आकुर्डी रुग्णालयातील ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी हा पदभार सांभाळणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी जाहीर केलेल्या अधिसूचनेनुसार क्षेत्रीय कार्यालयाचे क्षेत्रीय अधिकारी यांना विवाह मंडळ व विवाह नोंदणी निबंधक म्हणून घोषित करण्यात आले होते. त्या अधिसूचनेनुसार पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सहाही प्रभाग कार्यालयातील विवाह मंडळ व विवाह नोंदणीचे कामकाज प्रभाग अधिकारी तथा विवाह निबंधक यांच्या अधिपत्याखाली करण्यात येत असे. परंतु राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने अकरा नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी नवीन अधिसूचना जाहीर करून प्रभाग अधिकाऱ्यांऐवजी प्रभाग वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे विवाह निबंधकाची जिम्मेदारी देण्यास सांगितले. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेनेही तशी कारवाई करण्याचे ठरवले आहे. तूर्तास प्रायोगिक तत्वावर महापालिकेच्या अ प्रभागामध्ये या कामकाजाची सुरुवात करण्यात येणार असून महापालिकेच्या आकुर्डी रुग्णालयातील ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे विवाह मंडळ व विवाह नोंदणीचे निबंधक म्हणून कार्यभार देण्यात आला आहे. त्यांनी दुपारी दोन ते चार या वेळेत विवाह निबंधक म्हणून कामकाज पाहायचे आहे. एक महिन्यासाठी प्रायोगिक तत्वावर अ प्रभागात हे कामकाज सुरू राहणार असून उर्वरित पाच प्रभाग कार्यालयामध्ये लवकरच नियुक्ती करण्यात येणार आहे, असे पालिकेकडून स्पष्ट करण्यात आले आहे.